बहरीनमध्ये झालेल्या यंदाच्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धेत हर्डल्स या खेळप्रकारात ठाण्याच्या शौर्या अंबुरे हिने रौप्य पदक प्राप्त केलं तर चौथ्या दक्षिण आशियाई वरिष्ठ ॲथलेटिक चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये हर्ष राऊत यांनी रिले या खेळ प्रकारामध्ये रौप्य पदक प्राप्त केलं होतं या दोन्ही खेळाडूंचे सर्वत्र कौतुक होत असून आज ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी या खेळाडूंचा सन्मान केला आहे आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात यावेळी अतिरिक्त आयुक्त ता संदीप माळवी अतिरिक्त आयुक्त ता मिनल पालांडे अतिरिक्त पोलीस आयुक्त अविनाश अंबुरे रुपाली अंबुरे ठाणे जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनचे सचिव अशोक आहेर सहसचिव राजेंद्र मयेकर यांसह खेळाडूंचे पालक येथे उपस्थित होते शौर्या अंबुरे हिने आतापर्यंतची सर्वोत्तम कामगिरी साधताना शंभर मीटर हर्डर शर्यतीमध्ये तेरा पूर्णांक त्र्याहत्तर सेकंद अशी वेळ नोंदवत रौप्य पदक मिळवलंय तर शौर्या ही सोळा वर्षाची असून खेळाडू ठाण्यातील युनिव्हर्सल स्कूलमध्ये शिकत आहे हर्ष राऊत यांनी शंभर मीटर रिले मध्ये रौप्य पदक जिंकून त्याचे दुसरे आंतरराष्ट्रीय पदक प्राप्त केले हर्ष राऊत हा ठाणे महानगरपालिकेच्या असोसिएशनचा खेळाडू आहे ठाणे महानगरपालिका ही उत्तम उत्तम खेळाडू घडवण्यासाठी विविध प्रशिक्षण योजना राबवत आहे तसेच खेळाडूंना आवश्यक असलेल्या सोयी सुविधा ही महापालिकेच्या माध्यमातून देत असून महापालिका कायमच खेळाडूंच्या पाठीशी असल्याचे सांगत आयुक्त सौरभ राय यांनी दोन्ही खेळाडूंना त्यांच्या भावी कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत तसेच त्यांच्याकडून नियमित सराव करून घेणारे त्यांचे प्रशिक्षक

जे इतर आपले खेळाडू आहेत ते आपली सिटीचं नाव जगभरात परत ते त्या प्रसारित करतील रोशन करतील याची नगरपालिकेमार्फत आपले महानगरपालिका क्षेत्राचे दोन तरुण खेळाडू हर्ष आणि शौर्या त्यांचा सत्कार केला आहे दोघांनी खूप उत्कृष्ट परफॉर्मन्स आपल्याला करून दाखवला आहे आणि म्हणून ठाणे महानगरपालिके पालिकेमार्फत त्यांचा त्यांचे आई वडिलांचा आणि तसेच त्यांचे जे प्रशिक्षक आहे ज्यांनी या उत्कृष्ट कामगिरी कामगिरीमध्ये हातभर लावला आहे त्यांना या प्रतिस्पर्धेसाठी तयार केला आहे त्यांचा आपण सत्कार ठेवला होता ठाणे महानगरपालिका सतत ही प्र हा प्रयत्न करते की आपल्याकडे वर्ल्ड क्लास स्टेटसचे खेळाडू आपल्याकडे तयार झाले पाहिजे घडून आणले पाहिजे आणि मग त्याच्यासाठी आधारभूत संरचना उपलब्ध करून देणे स्पोर्ट्सची फॅसिलिटी उपलब्ध करून देणे याच्यासाठी आपण सतत प्रयत्नशील असतो आता यावर्षीसुद्धा आपण नव्याने आपल्याकडे सिंथेटिक ट्रॅक तयार करत आहोत तसेच पिकल बॉलचे आपले कोट्स अनेक लोकेशनवर आपण तयार करायला निघालो हो आहे आपल्याकडे फायरिंग रेंज नव्हती शूटिंग रेंज याला आपण म्हणतो आणि ओलिम्पिकपर्यंत आपल्याकडचे आपले देशाचे खेळाडू आता शूटिंगमध्ये पोचत आहेत आणि ही फॅसिलिटी ठाणे कॉर्पोरेशनचे लिमिटचे आत उपलब्ध करून देण्याची मागणीही होती आणि त्याची गरजही होती आणि त्याच्या अनुषंगाने आपण वर्ल्ड क्लास आ, स्टेट ऑफ द आर्ट शूटिंग रेंज आपल्याकडे तयार करत आहोत आता नुकतेच महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन याच्याबरोबर सुद्धा आपला करारनामा झाला आहे आणि आपल्याकडे पुन्हा एकदा अत्या आधुनिक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आपण उभारत आहोत तसेच कडवामध्ये पुन्हा आपला ओलिम्पिक आपण स्विमिंग पूल त्याच्या काम जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे स्विमिंग पूल बरोबरच आपण तिथे मल्टिपल लेवलवर आपले बॅडमिंटन कोर्ट तसेच टेनिस कोर्ट ही सुविधा सुद्धा देत आहोत एकंदरीत कॉर्पोरेशन युवक कल्याण तथा जे आपले क्रीडा स्पर्धा आहे त्याच्या त्याला प्रमोट करण्यामध्ये सतत अग्रसर आहे माननीय उपमुख्यमंत्री महोदय मा त्यांचा सुद्धा याच्यावर खूप बारीक लक्ष असतो आणि त्यांचा नेहमी आम्हाला हा निर्देश असतो की स्पोर्ट्स आणि स्पोर्ट्स पर्सन त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांना सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी महानगरपालिकेने रितसर बजेट प्रोव्हिजन केला पाहिजे खूप चांगलं वाटतंय माझे पण आलो होतो मी दोन वर्ष आधी माझी स्कूल नॅशनल मी मेडल मारलं होतं तेव्हा आणि यावेळेस मी इंटरनॅशनल मेडल मारलं म्हणून मी आलो खूप चांगलं वाटतंय आणि स्पर्धा पण खूप म्हणजे चांगली होती आणि वेल एक्सपिरियन्सची होती माझं म्हणजे जो टार्गेट ठेवलेला मी तो अचीव केलाय मी तसा बऱ्यापैकी बट अजून मी थोडा सॅटिस्फाय नाही आहे त्याच्यामध्ये अजून थोडं चांगलं करायचं आहे मला <स्थाँग>